हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. तर आज आपला व्हिडिओ जो आहे तो खूप खास होणार आहे, खूप छान असा छान असा होणार आहे, कारण की आपण आज फोर टक्स ब्लाऊज कटिंग करणार आहे, अस्तरचं ब्लाऊज कटिंग करणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने अस्तरचा ब्लाऊज कसा शिवायचा, कसा कटिंग करायचा ते बघणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओचे दोन पार्ट तयार करणार आहे मी, एक कटिंगचा आणि एक स्टिचिंगचा. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये कटिंग बघणार आहोत आणि नेक्स्ट पार्ट जो आहे तो स्टिचिंगचा बघणार आहोत. तर त्यामुळे तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओ टाकला रे टाकला की तो तुमच्या चॅनल तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लगेच येऊन जाईल. व्हिडिओ आवडला तर लाईकसुद्धा नक्कीच करा आणि तुम्ही कुठून व्हिडिओ बघतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओमध्ये व्यवस्थित आपल्याला संपूर्ण बघायचं आहे. तुमची कोणती पण साईज असेल तर तुम्ही या पद्धतीने कटिंग करू शकता. तर सर्वात पहिला आपण अस्तर कटिंग करून घेणार आहे. तर इथं पेपरवर कटिंग न करता आपण डायरेक्टली अस्तरवरती याचं कटिंग करणार आहोत. तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथं अस्तर टाकून घेतलं, इकडनं बंद बाजू आहे आणि बंद बाजूने आपल्याला टाकायचं आहे सगळ्यात पहिलं उंची. तर उंची आहे चौदा इंच प्लस एक इंच करून घेते पंधरा इंच. हे बघा या पद्धतीने पंधरा इंचावर मी मार्किंग करून घेतलं. तर खडूनी मार्किंग करून घेते जेणेकरून तुम्हाला स्पष्ट असं दिसेल. त्याच्यानंतर मी इथं घडीचं मार्किंग करून घेते. अगदी सहज तुम्ही हे ब्लाऊज कट करून स्टिच करू शकता. अगदी नवीन ब्लाऊज शिकत असाल, काही समजत नसेल कटिंगमध्ये तरी पण तुम्ही ही कटिंग करू शकता. तर छातीचा भाग टाकून घेते. तर छत्तीस साईज आहे, तर छत्तीस छाती छत्तीस छातीचा चौथा भाग येतो नऊ इंच आणि त्याच्या पुढे आपण शिलाई मार्जिन घेऊ दीड इंच. या पद्धतीने एवढे शिलाई मार्जिन घेऊ आणि इथे आता शोल्डरचं माप टाकून घेऊ. तर आपण हे घडीचं माप काढून घेतलं, सरळ लाईन ओढून घेतली तरीही चालेल, काही अडचण नाही. इथून मी शोल्डर जे आहे ते घेणार आहे पाच इंचाचं. बघा जास्त मोठं शोल्डर नाही ठेवणार मी, कारण की डीप गळा आहे. तर या पद्धतीने आपण पंधरा इंच टाकून घेतलं. त्याच्यानंतर मुंडा उंची साडेपाच इंच आणि या पद्धतीने लाईन ओढून घेऊ. आता सर्व साईजसाठी तुम्ही ही पद्धत कशी वापरू शकता मी तुम्हाला सांगते. जर तुमचा गळा डीप असेल तर तुम्ही शोल्डर पाच इंच ठेवा, सव्वा पाच इंच ठेवा. जर तुमचा गळा वरती असेल सहा इंच, सात इंच, आठ इंच असा असेल तर तुम्हाला शोल्डर हे साडेपाच इंच ठेवायचं आहे. जर त्याच्यापेक्षा वरती असेल तर तुम्हाला इथं शोल्डर जे आहे ते पावणे सहा इंच घ्यायचं आहे.
आणि त्याच्यानंतर मुंडा उंची ही तुम्ही सहा इंचाच्या आत घ्यायची आहे. साडेपाच इंच, पावणे सहा इंच, सहा इंच या पद्धतीने टाकायचं आहे, तुमची जशी साईज वाढेल त्यानुसार. त्याच्यानंतर आपल्याला इथून दीड इंच मोंढ्याचा शेप द्यायचा आहे आपल्याला. तर शेपर पट्टीने पण तुम्ही आकार देऊन घेऊ शकता. तर मी शेपर पट्टीनं देत असते, पण बऱ्याच मैत्रिणीकडे नसते पण, तर तुम्ही या पद्धतीने पण शेप देऊन घ्यायचा. दीड इंचाचा अंतर मोजून घ्यायचं आणि या पद्धतीने शेप देऊन घ्यायचा. आता आपल्याला आपण इथं हा जसा बॅक साईड पार्ट आपला तयार झाला, तर आपण हा बॅक साईड पार्ट जो आहे तो काढून घेऊ. त्याच्या आधी गळा रुंदी कशी टाकायची ते सांगते. तर शोल्डर मला ठेवायचं आहे सव्वा दोन इंच. सव्वा दोन इंचामध्ये मी अर्धा इंच प्लस करते, पावणे तीन इंचावर मार्किंग करून घेते. तर हे बघा, शिवल्यानंतर सव्वा दोन इंच शोल्डर पट्टी मला भेटून जाईल. तर गळा रुंदी किती राहिली, दोन इंच. जेवढी पण राहील तेवढी घ्यायची. तिथून मला घ्यायचा आहे मागचा गळा. तर मी खालून गळा पट्टी मोजून घेते. जसं चार इंच गळा आहे तर साडेचार इंचावर मार्किंग करून घेते. आता वरतून गळा मोजला तर बघू शकता तुम्ही इथं गळा आपला जवळजवळ साडेदहा इंच भरलेला आहे या पद्धतीने. आता सरळ लाईन ओढून घ्यायची आपल्याला, सरळ लाईन ओढून घ्यायची आणि इथून आपण गोल गळ्याचा आकार देऊन घेऊ. तुम्हाला जसा गळा घ्यायचा तसा गळा घेऊ शकता तुम्ही. तर या पद्धतीने आपण सोप्या पद्धतीने ही कटिंग बघणार आहोत, अगदी सोपी पद्धत. आता सहज हा ब्लाऊज आपण कट करू शकतो. तर मी इथे बॅक साईड पार्ट कट करून घेते, त्याच्यानंतर आपण फ्रंट पार्ट कट करून घेऊ. तर आपण पेपरवर कटिंग न करता आपण डायरेक्टली अस्तरवरतीच कटिंग करतोय, जेणेकरून तुम्ही पण सहज अस्तरचं ब्लाऊज कट करू शकता. आता मी हे बंद बाजूने आपण बॅक साईड पार्ट काढला. आता आपल्याला ओपन बाजू, जी ओपन बाजू आहे आपली, तिकडनं हा पार्ट टाकायचा आहे. तर या पद्धतीने आपण टाकून घेऊ आणि ही बाजू आपल्याला व्यवस्थित एकमेकांवरतीच ठेवायची आहे, जेणेकरून एकसारखा पार्ट आपले निघले पाहिजे, खालीवर होता कामा नये. आता हा जो बॅक साईड पार्ट आहे तो बघा, मी ओपन बाजू माझ्या साईडला फिरवून घेते. तर तुम्ही ही दोन पद्धतीने टाकू शकता, इकडनं पण ओपन बाजू आहे तर तुम्ही या पद्धतीने पण टाकू शकता. बघा या पद्धतीने पण आपण सहज टाकू शकतो आणि इकडनं पण आपण बाही काढू शकतो. आपली जी काही बाही आहे ती आपण इकडनं काढून घेऊ आणि इकडनं जे आहे आपण फ्रंट पार्टचं मार्किंग करून घेऊ. चला, तर इथं टाकायच्या आधी नाही तर थोडंसं मला जी लेवल आहे ती एकसारखी नसली तर ती आपल्याला एकसारखी करून घ्यायची आहे.
तर मी हे कट करून टाकते. आता हे बघा, मी इकडनं थोडंसं अंतर सोडलं इकडेने, कशासाठी तर हुकलूक पट्टीसाठी, एवढं लक्षात ठेवा. तर मी तुम्हाला दाखवते. त्याच्या पुढून आपण जो बॅक साईड आहे तो आपण इथे ठेवलेला आहे. हे बघा, त्याच्या पुढून मी बॅक साईड ठेवलेला आहे. तर एवढी बाजू आपल्याला सोडून द्यायची. आता याचं मी मार्किंग करून घेते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल, कारण की अस्तर अस्तर सेम आहे त्यामुळं. तर बघा या पद्धतीने मी काय केलं, हा जो बॅक साईड आहे तो जसाच्या तसा काढून घेतला. आता आपण हा साईडला करून घेऊ. बघा या पद्धतीने. तर मी याला असं फिरून घेते, असं ठेवते जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. आता आपल्याला इथे काय करायचं आहे, बॅक साईड पार्टला आपण इकडनं हुकलूक पट्टीसाठी एक्स्ट्रा सोडून दिलेला आहे. त्याच्यानंतर जी गळा रुंदी आपली दोन इंच निघलेली ती आपण इथं टाकून घेऊ. हे बघा या पद्धतीने टाकून घेतली आणि इथून आपण घेऊ पुढचा गळा. तर मला पुढचा गळा घ्यायचा आहे सात इंच, शिवल्यानंतर तो होईल साडेसहा इंच. आणि इथून गोल गळ्याचा आकार देऊन घेतला. हा जो मों आपला मुंडागेर होता तो आपल्याला व्यवस्थित करून घेऊ, कारण की आपण जो घेतला तो आपला बॅक साईड होता, आपल्याला घ्यायचा आहे फ्रंट पार्टचा. तर थोडासा खोल करून घ्यायचा. बघा एक इंच मोजून घेतलं तरीही चालेल. नॉर्मल हा आकार आपल्याला असा खाली देऊन घ्यायचा आहे आणि बॅक साईडला सुद्धा देऊन घेऊ आपण, कारण की तो राहिला तर तो पण मी कट करून घेते. याने काय होतं तर आपल्या मोंढ्यामध्ये एकदम छान असं हे येतं, काचत वगैरे नाही, मग फिटिंग वगैरे पण मस्त बसते मग. तर या पद्धतीने आपण घ्यायचा आहे थोडासा आकार. तर हा घेतल्यानंतर आपल्याला आता फोर टक्सचं मार्किंग करून घेऊ आपण याच्यावरती. साधा ब्लाऊज आहे, एकदम साध्या पद्धतीने अस्तरचा सुद्धा ब्लाऊज आपण कट करू शकतो. तर बघा इकडनं जी हुकलूक पट्टी आहे, गळा आहे, तिकडनं आपल्याला छातीचा दहावा भाग टाकायचा आहे. नऊची छाती आहे तर मग छत्तीस साईज आहे तर छत्तीस साईजचा चौथा भाग किती येतो, तर छत्तीस साईजचा चौथा भाग येतो तीन पॉईंट सहा. तर तीन पॉईंट सहा म्हणजे किती, तर पावणे चार इंचावरती मी एक मार्किंग करून घेतलं. हे बघा पावणे चार इंचावरती. आणि जे वरतून असतं ते आपल्याला टक्सचं मार्किंग करायचं असतं. तर इथं मी टक्सचं मार्किंग जे आहे ते नाही सांगत. तर इथून तुम्ही काय करायचं, आता ही जी आपण इथून लाईन घेतलेली आहे, इथून पॉईंट घेतलेला आहे, इथून आपल्याला वरती हे बघा साडेतीन इंचावरती एक पॉईंट घ्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने आडवा टक्स पावणे चार इंचावरती परत एक पॉईंट घ्यायचा. आता ही लाईन ओढून घेऊ आपण. हे बघा घेतल्यानंतर आता आपल्याला काय करायचं, इकडनं इकडनं आपल्याला घ्यायचं आहे अर्धा इंच आणि इकडनं घ्यायचं अर्धा इंच.
या पद्धतीने घेतलेलं आहे. तर इकडनं आपलं किती झालं हे बघा, इथलं अंतर आपलं झालं एक इंच, इकडनं अर्धा आणि इकडनं अर्धा एक इंच. त्याच्यानंतर इकडनं आपल्याला दीड इंचावरती पॉइंट घ्यायचा, ह्या साईडनी पण दीड इंचावरती पॉइंट घ्यायचा ह्या पॉइंटपासून, आणि जो अंतर आहे इथला तो आपल्याला घ्यायचा अडीच इंच. आपल्याला असे चार पॉइंट घ्यायचे असतात. तर ते अंतर मी कसं घेतलं तुम्ही बघितलं, अगदी सहज तुम्ही सुद्धा ब्लाऊज हे कट करायचं आहे बघा या पद्धतीने. आणि इकडनं आपल्याला घ्यायचं आहे तिरकं लाईन, तर या लाईनीमध्ये घेतलं तरी चालेल, हा पॉइंट आणि हा पॉइंट, हे बघा या लाईनीमध्ये अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर हा पॉइंट आपण तिरकस जोडून घेऊ. तर या पद्धतीने आपल्याला हे फोर टक्सचं पॉइंट घ्यायचे. त्याच्यानंतर इकडनं बघा आपला इथं थोडासा जो अंतर आहे तो जवळजवळ आपल्या इथं थोडंसं फोल्ड करायला लागतं, पाव इंच पण आपल्याला इथे लागतं. तर आपण हे खाली वाढवून घ्यायचं, कारण आपल्याला शिलाई फिटिंगला प्रॉब्लेम यायला नको, तर ते आपण इथं वाढवून घेणार. त्याच्यानंतर मी खाली सुद्धा अर्धा इंच वाढवून घेणार आहे, या पद्धतीने वाढवून घ्यायचंय आपल्याला. त्याच्यानंतर ह्या साईडने आपल्याला एक इंच वाढवून घ्यायचं आणि इथे सुद्धा आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आणि खालच्या साईडला एक इंच वाढवून घ्यायचंय बघा या पद्धतीने. आता हे पॉइंट वर जोडून घेऊ आपण, अशा पद्धतीने आपण घेतलेलं आहे. तर हे पॉइंट असे येतील. तर अर्धा इंच आपण खालून वाढवून घेतलं. तर ही ही पद्धत आहे, एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही सहज ब्लाऊज कट करू शकता. आता मी हे कट करून घेते. खोल भाग जो आहे मोंढ्याचा तो मी इथं कट करून घेतला अशा पद्धतीने. तर मी ही बाजू इथं अशीच ठेवणार आहे आणि हे सुद्धा मी असंच ठेवणार आहे. तुम्हाला स्टिचिंग करताना हे बरोबर लक्षात येईल मी कशा पद्धतीने स्टिचिंग करते. आपली स्टिचिंग करण्याची पण एकदम सोपी पद्धत आहे. तर आपल्याला हे काय करायचं, हेच भाग जो आहे तो आपल्याला दुसऱ्या साईडने वठवून घ्यायचा. तर तो आपण या पद्धतीने वठवू शकतो बघा.
असा ठेवू ठेवून घेऊ आपण एकमेकांवरती हा पार्ट. आणि खडूचं मार्किंग जे आहे ते सहज असं हे होऊन जातं, दुसऱ्या साईडला वठून जातं. तर ते आपण असं प्रेस करून घ्यायचं. तर या पद्धतीने आपण जे मार्किंग इथं वठवलं ते आपल्याला इथं सहज दिसतं, तर ते आपण इथं हे करून घ्यायचं. हे बघा, तर इथला जो पॉइंट आहे तो आपल्याला व्यवस्थित दिसत नाही, तर आपण तो परत एकदा हे करून घेऊ. हे बघा, तर हे बघा आता इथं आपल्याला हा व्यवस्थित दिसतोय. तर हा पॉइंट आपण इकडे हे करून घेऊ. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पॉइंट इथं जे जे दिसतात ते आपल्याला ह्या साईडला वठवून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण सगळे पॉइंट जे आहे ते असे वठवून घेतले व्यवस्थित. आता आपल्याला काय करायचं, तर ब्लाऊजवरती आता हे ठेवून कट करायचं, पण त्याच्या अगोदर आपल्याला इथे हे बघा इकडनं आपल्याला थोडंसं तिरकं ह्या साईडला सुद्धा दोन्ही पण पार्ट काय करायचे, कट करायचे. तर ते कसे करायचे, तर हे बघा इथं जो आपण टक्स घेतलेला असतो ना तो, कारण की जो आपण अर्धा इंच खाली वाढवलंय ना, हे बघा तर इथं वाढवलेला भाग जो आहे तो एक्स्ट्राचा बाकीचा कट करून टाकू आपण. आणि इथून आपल्याला इकडे थोडंसं तिरकी लाईन ओढायची, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला कुठेही कोणे काणे निघायला नको. हे बघा मी इथून हे कट करते. अशा पद्धतीने आपण हे कट करून घेतलं, बरोबर. तर बॅकला पण आपण त्याच पद्धतीने कट करून घेणार आहे. एकदम नॉर्मल कट करायचं आहे. तर या पद्धतीने कट करून घेतलं. आता आपण बाही कट करून घेऊ.
तर बघा जे उरलेला कपडा आहे, अस्तर आहे, याच्यामध्येच आपण बाही कट करून घेणार आहे. तर मी बंद बाजूनी इथं बंद करून घेतलं, फोल्ड करून घेतलं. इथून बाहीची उंची टाकायची, चार इंच बाही आहे तर आपण पाच इंचावरती मार्किंग करून घेऊ. आणि संपूर्ण अस्तर जे आहे ते पाचच इंचाचं आहे या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर पावणे तीन इंचावरती कॅप हाईट घ्यायची आपल्याला. तर इथं संपूर्ण अंतर तुम्ही चेक करून बघितलं तर आपण आठ इंच आहे. तर मी याचा मधला सेंटर घेते. बाहीचा मी एकदम सेपरेट व्हिडिओ बनवणार, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल कशा पद्धतीने बाही कट करायची म्हणून. तर हे पाच इंचाचं अंतर घेतलेलं, इथून एक इंच आणि इथून एक इंच असा पॉइंट घेऊन आता मी बाही कट करते. तर बघा या पद्धतीने ही बाही कटिंगची एकदम सोपी पद्धत, सहज बाही कटिंग करू शकता. बघा इथून आपण पाच इंच, बघा पाच इंच मी इथं चेक केलं, जेवढं पण अंतर इथं आलेलं आहे आपलं घडीचं अस्तरच्या, तर मी त्याचं निम्म घेतलं चार इंच. आणि चार इंचापासून आपण इथं मधला सेंटर घेतल्यानंतर आपण इथून एक एक इंचाचं अंतर घेतलं यांच्यामध्ये आणि इथून दिला बाहीला शेप. बघा या पद्धतीने ह्या पॉइंटला जोडला. त्याच्यानंतर एक आतला जो एक इंचाचा शेप घेतला तिथून पण एक दिला अशा पद्धतीने शेप. आता याच्यामधलं अंतर एक इंचाचं आहे तर आपण पाऊण इंचाचं पण घेऊ शकतो, पाऊण इंच अंतर पण घेऊ शकतो. बघा आता हे कट करून घेऊ, खोल भाग पण आपण इथं कट करून घेऊ. अशा पद्धतीने आपण ही सुद्धा बाही आपली कट झाली. त्याच्यानंतर आपलं अस्तर पण कट झालं. आता हे आपलं अस्तरचं ब्लाऊज आहे, हे सोप्या पद्धतीने आपण कटिंग केलं. आता जो ब्लाऊज आहे तो आपण इथं कट करून घेणार आहे. हे बघा बाहीचा जो मोठा काट आहे तो आपण बाहीसाठी वापरणार आहे ब्लाऊजला. तर इकडनं आपण ही जॉईंट द्यावा लागणार आहे आपल्याला, कारण की इकडनं तुम्ही बघू शकता जे अंतर आहे ते छोटंसं आहे, कमी आहे. बघा थोडंसं जॉईंट हा द्यावा लागणार आहे. तर मी हे कट करून घेते.
आता इकडनं आपण संपूर्ण ब्लाऊज कट करून घेऊ. तर मी बाही त्या पद्धतीने काढून घेतली, पण आपल्याला इथं ह्या ज्या आडव्या रेषा आहेत याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, उभं उभ्या रेषांमध्ये आपण बॅक साईड कट करून घेणार आहे. तर मी ही परत अशा पद्धतीने हे पीस टाकून घेतला. आता आपण हे दोन्ही पण पार्ट या पद्धतीने टाकून घेऊ. हे बघा, हा बॅक साईड पार्ट, त्याच्यानंतर हा फ्रंट पार्ट आपण या पद्धतीने टाकून घेतला. एकदम सुळसुळा ब्लाऊज आहे. आता आपण याला कट करून घेऊ. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. काही समजलं नसेल तर कमेंट करून नक्की विचारा, आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवू किंवा त्याच्यावरती मी तुम्हाला त्याचा रिप्लाय सुद्धा देईन. आता हे मी बॅक साईड पार्ट आणि हे कट करून घेतलं. आपण संपूर्ण अस्तरचा ब्लाऊज जो आहे तो कट कसा करायचा ते बघितलं. आता नेक्स्ट पार्ट जो आहे तो आपण इथं स्टिचिंगचा बघणार आहोत उद्याच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून ठेवा, जेणेकरून व्हिडिओ आला रे आला की तो तुमच्या मोबाईलवर त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन लगेच भेटून जाईल. हे बघा, संपूर्ण ब्लाऊज आपण कट केलं आणि तुमच्या कोणी मैत्रिणी ब्लाऊज शिकत असेल तर त्यांच्याबरोबर सुद्धा तुम्ही व्हिडिओ नक्की शेअर करा. हे बघा, तर मग चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पर आत्तापर्यंत तुम्ही बघतच आला आहे तर तुम्ही आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक सुद्धा नक्की करा. तर मग चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.